नमस्कार, मी विकास मिरगडे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचं निमित्त आहे कर्जतचं राजकारणाचं. अजित पवार गटाकडून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या जंगी सत्काराचा कार्यक्रम जो आहे कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर केलेला आहे. मी आहे पोलीस ग्राउंडवर, हे दृश्य तुम्ही पाहू शकता आहे. या पोलीस ग्राउंडवर मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून तयारी करण्यात आलेली आहे आणि इथे पूर्ण स्वराज्य भूमीमध्ये भव्य नागरी सत्कार सोहळा जो आहे अजित पवार गटाचे जे नेते आहेत सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पडतोय. सुनील तटकरे यांना भारतभूषण जागतिक पुरस्काराबद्दल जे आहे त्यांचा सन्मान जो आहे परदेशामध्ये करण्यात आला होता. त्या निमित्ताने हे तटकरेंचा सत्कार आणि मोठ्या प्रमाणात करण्याचा कार्यक्रम जो आहे सुधाकर घारेंनी आयोजित करण्यात आला आहे. याच कार्यक्रमासाठी प्रफुल्ल पटेल, हसनजी मुश्रीफ, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, रुपाली चाकणकर, आनंद परांजपे, सुनील अण्णा शेळके आणि अनिकेतजी तटकरे असे दिग्गज नेते जे आहेत तटकरेंच्या स्वागतासाठी, तटकरेंच्या सत्कारासाठी जे आहेत कार्यक्रमासाठी इथे आज जे आहेत पोलीस मैदानामध्ये संध्याकाळी चार वाजता हा कार्यक्रम पार पडणार. याच कार्यक्रमासाठी अजित पवार गटाने जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. निमित्त येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, कर्जतचं राजकारण आहे. स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांचा या निवडणुकी निमित्ताने पुन्हा एकदा याच मेळाव्यातून काही टीका टिप्पणी होते का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची जोरात तयारी सुरू झालेली आहे आणि हे दृश्य जे आहेत मोठ्या प्रमाणात साधारण पाच ते सहा हजार जे अजित पवार गटाकडून कार्यकर्ते आणण्याचं काम केलं जाणार आहे, जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहे. याच शक्ती प्रदर्शनामधून सुधाकर घारेंचं जे राजकीय करिअर आहे पुन्हा एकदा दिसणार आहे. याच्या आधी ज्यावेळेला मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय ज्यावेळेला काढण्यात आलं त्यावेळेला अजित पवार गट आले होते. अशाच प्रकारची त्यावेळेला सुद्धा तयारी करण्यात आलेली आहे. आता तटकरेंच्या स्वागतासाठी, तटकरेंच्या सग सत्कारासाठी हे जे दृश्य आपण पाहू शकतात विकासनामाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते शक्ती प्रदर्शन करणार आहेत. सुनील तटकरेंचा जो आहे सत्कार मोठ्या प्रमाणात आयोजित करायचं ठरवलेलं दिसून येत आहे आणि कर्जत मुरबाड असेल किंवा कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीचे झेंडे आपल्याला दिसून येत आहे, मोठ्या प्रमाणात बॅनर जे आहे ते सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे तटकरेंच्या स्वागताला जे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी जे आहेत मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत आणि पूर्णपणे जिथे कार्यक्रमाची तयारी सुरू झालेली आहे आपण पाहू शकता इथे पूर्णपणे स्वागताचे खुर्च्या टाकलेल्या आहेत, मंडप टाकलेले आहेत. संपूर्ण परिस्थिती या दृश्याच्या माध्यमातून आपल्याला दिसून येते. त्यामुळे अजित पवार गटाकडून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, याच मेळाव्यामधून राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आगामी काळामध्ये स्वराज्य संस्थेच्या निवडणूक दृष्टीने महत्वाची ठरणार आहे. पुन्हा एकदा सुधाकर घारेंनी आपलं राजकीय बळकट जे आहे अजित पवार गटामध्ये करताना दिसून आहे. सुधाकर घारे सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम पार पडतोय. कारण याच मेळाव्यातून दिग्गज नेते अजित पवार गटाकडून सुनील तटकरेंच्या स्वागतासाठी, त्यांच्या सत्कारासाठी इथे उपक्रम यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे ह्याच मेळावा जो आहे जरी सत्काराचा कार्यक्रम असला तरी याच मेळाव्यामध्ये आगामी काळामध्ये रायगडचं राजकारण, कर्जतचं राजकारण याच मेळाव्यातून स्पष्ट होणार आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्या तीन टप्प्यामध्ये महानगरपालिका असतील, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती या अनुषंगाने घेणार आहेत. नगर परिषदेचे निवडणूक आहेत, याच अनुषंगाने तीन टप्प्यात घ्यायचं निवडणूक आयोगाने ठरवले दिसतो. याच निवडणुकीच्या अनुषंगाने जे आहे सुधा घारे पराभूत झाल्यानंतर हा मोठा मेळावा होता. या मेळाव्यातून सुधा घारे काय बोलतायत, तटकरे काय बोलतायत, जरी सत्काराचा कार्यक्रम असला तरी फार महेंद्र थोरवे टीका टिप्पणी करणार नाही, कारण हा सत्काराचा कार्यक्रम आहे, त्याच्यातून एक अप्रत्यक्षपणे जो संकेत देण्याचं काम जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसकडून केला जाईल. मात्र ज्या पद्धतीने टीका टिप्पणी अपेक्षित आहे कर्जतकरांना तशी काय होणार नाही, हा महत्वाचा कारण हा सत्काराचा कार्यक्रम आहे, त्यामुळे फार त्यांच्या बोलण्यातून जे आपण काय म्हणतो एखादा इशारा असतो, अप्रत्यक्षपणे टोला असतो, तो तटकरे किंवा त्यांच्या आजूबाजूचे कार्यकर्ते देताना दिसून येते. धनंजय मुंडे जे आहेत बऱ्याच दिवसानंतर ते पुन्हा एकदा कर्जतच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आदिती तटकरे आहेत, सुनील अण्णा शेळके असे दिग्गज नेते जे आहेत ते कार्यक्रमाला उपस्थित राहतात. ही संपूर्ण व्यासपीठावरचं दृश्य जे आहे आपल्याला दिसून येते. व्ही I P खुर्च्या ज्या आहेत त्या व्ही I P मंडळींसाठी लावण्यात आलेल्या आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची तयारी जी आहे, जोश उत्साह झालेला आपल्याला दिसून येते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता जोश उत्साह येणारे, आपल्या साहेबांचा सत्कार आहे, आपल्या नेत्याचा सत्कार आहे, आपण गेलं पाहिजे याच भूमिकेत राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे सुधा घारे जे आहेत या शक्ती प्रदर्शनातून कुणाला इशारा देत आहेत, पुन्हा एकदा महेंद्र थोरवेंना हा इशारा आहे का? एक मोठा कार्यक्रम जो आहे तो केलेला आहे, याच्या कार्यक्रमानंतर मग शिंदे गट मोठा कार्यक्रम करणार का, हाही महत्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.